नमस्कार. दमलेल्या बाबाची गोष्ट. लेखक प्रदीप केळुस्कर. अभिवाचन अनुराधा कर्वे. नवरा ऑफिसमध्ये गेला आणि माझी आवराआवर सुरू झाली. आज अंथरुणं पांघरुणं धुवायला काढायची असं मी म्हणत होते. एवढ्यात मोबाईल वाजला म्हणून मी फोन घेतला. कन्येचं नाव दिसलं म्हणून मी खुश झाले. गेल्या महिनाभरात किमान दहा स्थळांचे फोटो मी पाठवले होते. तिचे एवढे फोन आले पण कुठल्याही स्थळाबद्दल तिने होकार कळवला नव्हता. पण माझा अंदाज होता एक दोन दिवसात ती निश्चित कळवेलच. कदाचित त्यासाठीच तिचा अचानक फोन आला असेल या उत्सुकतेने मी फोन उचलला. मग काय, आज सकाळी सकाळीच फोन? म्हणजे भारतात सकाळ गं, नाहीतर तुझा रात्रीचा फोन ठरलेला. हाच फक्त सकाळी आला. आईशीच काही बोलायचं आहे का? कुठला फोटो आणि कुठलं स्थळ तुला पसंत आहे तेवढं सांग लवकर. अगं आई, त्याकरताच मी फोन केलाय. तू मला एवढ्या स्थळांचे फोटो पाठवू नकोस गं. माझ्या लग्नाची तयारी पण करू नकोस. आम्ही लग्न ठरवलंय. लग्न ठरवलंय हे ऐकून माझा श्वासच अडकला. अगं आम्ही म्हणजे कोणी? अगं मी आणि जॉननी. मी घाबरून किंचाळले. अगं कोण हा जॉन? अगं आई, मागे मी तुला फोटो पाठवले होते ना जॉनचे. अगं असे तुझ्या मित्रमैत्रिणींचे फोटो तू नेहमीच पाठवतेस, माझ्या कसं लक्षात राहील जॉन कोण आणि कोणता ते? अगं जॉन, जॉन विली नाव आहे त्याचं, पॉप गायक आहे तो. केवढा धक्का दिलास तू अमिता, मी तुझ्याकडून अशी अपेक्षाच केली नव्हती. तुझ्या बाबाला आता केवढा धक्का बसेल माहिती आहे? आणि काका मावशी यांना काय सांगू गं मी? मी रडू लागले. फोन बंद करून खुर्चीत बसले. केवढ्या अपेक्षा या मुलीकडून ठेवल्या होत्या आम्ही. तिच्या लग्नाच्या तयारीसाठी काय काय जमवत होते मी. तिचा बाबा तर तिच्या बाबतीत खूपच सेन्सिटिव्ह. एकुलती एक लेक, त्यात पहिल्यापासूनच हुशार. तिच्या बाबाला गर्व होता की आपल्यासारखी हुशार म्हणून. नोकरीच्या निमित्ताने अमेरिकेत गेली, पण आज ना उद्या भारतात परत येईल ही आशा आम्हाला होतीच. तिची आता तिशी जवळ आली तशी आम्हाला आता जास्त काळजी वाटायला लागली. कुठून कुठून तिच्यासाठी स्थळं येत होती. त्यातलं चांगल्यात चांगलं स्थळ तिच्यासाठी आम्ही निवडणार होतो. पण मला माझ्यापेक्षा नवऱ्याची, अरुणची जास्त काळजी वाटायला लागली. मी निदान रडून तरी दाखवीन. तो बाहेरून दाखवायचा नाही, पण आतल्या आत अगदी कोसळून जाईल. एकुलत्या एक मुलीसाठी आयुष्यभर झटतोय, अजून उमेदीनं व्यवसाय वाढवतोय. या वयात आठवड्यातून एकदा तरी दुसऱ्या शहरात व्यवसायासाठी धावतोय. कुणासाठी हे सर्व? मी दिवसभर कॉटवर झोपून राहिले. काही करायची इच्छाच मला होईना. एवढी एवढी छोटी अमिता, शाळेत जाणारी, टेनिस खेळायला जाणारी, इंजिनिअरिंगला जाणारी अमिता आणि पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी अमेरिकेत जाणारी अमिता मला आठवत राहिली. अमेरिकेत जायला माझा विरोध होताच, पण तिच्या बाबाचा तिला पाठिंबा होता. संध्याकाळी अरुणला कसं सांगायचं याचा मी विचार करत होते. कदाचित तिने बाबाला फो पण फोन केला असेल. मी तिचा फोन कट केला तसा बाबाचा फोन कट करणार नाही. तो शांतपणे तिचं म्हणणं ऐकून घेईल. आतून कोसळेल, पण बाहेर दाखवणार नाही. मला माझ्या नवऱ्याची पद्धत चांगली माहीत आहे. तो जेव्हा जास्त टेन्शनमध्ये असेल तेव्हा जास्त हसेल, गडबड करेल. आपलं टेन्शन दुसऱ्याला दाखवणार नाही. आतल्या आत आपणच ते सहन करेल. आज रोजच्यापेक्षा लवकर अरुण घरी आला. येताना माझ्या आवडीचे गुलाबजामुन घेऊन आला. तेव्हाच मी ओळखलं, याला सर्व काही कळलेलं आहे. माझा तणाव घालवण्यासाठी त्यांनी मुद्दाम गुलाबजाम आणलेत. हाच तो माझी जास्त चेष्टा करेल, गमती जमती सांगेल, मनातल्या मनात रडत असेल, पण बाहेर दाखवायचा नाही. माझ्या हातात गुलाबजाम देऊन तो म्हणाला, चल आज कुठेतरी फिरून येऊ. आज एवढा खुशीत का? लाडक्या लेकीचा फोन आलेला दिसतोय. हो ना, तिनं लग्न ठरवलंय म्हणे जॉन बरोबर. मग झापलं नाहीस तिला का? खूप आनंद झाला जॉन बरोबर लग्न ठरवलं म्हणून? एवढे गुलाबजाम आणलेस म्हणून विचारतेय. विरोध करून काय उपयोग नसतो ग. उगाच आपल्या मुलीच्या मनातून आपण उतरतो. ती आता तिशीची झाली, तिचं बरं वाईट तिला कळतं. म्हणून काय उघड्या डोळ्यांनी आपण लग्न लावून द्यायचं का? मी आई आहे तिची. कोण कुठला तो जॉन, ना ओळखीचा ना पाळखीचा. आपल्या मुलीच्या शरीराचा मनाचा तो मालक होणार. आपण उघड्या डोळ्यांनी बघत राहायचं? मग काय करू शकतो आपण? तिनं लग्न करू का हे विचारलेलं नाही. तिनं याआधीच त्याच्याशी लग्न केलंय ना.
काय म्हणतोस? मी विचारलं किंचाळत. होय, तिनं त्याच्याशी रजिस्टर लग्न केलं आहे दोन महिन्यांपूर्वी. आणि ती आत्ता आम्हाला सांगते आपली मुलगी एवढी परकी होते. हे असंच असतं. तिला तिचा साथीदार मिळाला की तिचे आईवडील पण परके होतात. तेव्हा तिला कसलाही विरोध न करता त्यांना आशीर्वाद देणं हेच योग्य. पण अरुण, मी दुखावले गेले आहे रे. माझ्या मुलीकडून मला ही अपेक्षा नव्हती. मी तिला माफ करू शकणार नाही. काय करू शकतो आपण? आपण तिला मोठ्या मनाने माफ करायला हवं. आपल्याला आपल्या मुलीला गमवायचं नसेल तर आपण तिला माफ करायलाच हवं. पण तिनं या आधीच लग्न करून ती मोकळी झाली आणि ही गधडी आत्ता सांगते लग्न केलं म्हणून. आपले संस्कार कुठे कमी पडले का? आणि आम्ही आमच्या नातेवाईकांना काय सांगायचं तिनं दोन महिन्यापूर्वी लग्न केलं म्हणून? माझी आई काय म्हणेल? माझ्या बहिणी, भाऊजी, तुझे गावचे भाऊ, काय उत्तर द्यायचं त्यांना आपण? हम्म, उत्तर हे द्यावंच लागेल. लग्न या आधी झालं हे कळवायचं नाही कुणाला. मी अमितशी बोलतो. तिला म्हणतो, तुम्ही दोघंही भारतात या, आपण त्यांचं परत इथे लग्न लावूया, एखादं रिसेप्शन ठेवूया, त्याला सर्वांना बोलवूया. आणि एक लक्षात ठेव, people's memory is always short. कोणाला फारसं आठवणार पण नाही काही दिवसांनी. मी जेवण न करता उशीत डोकं खुपसून रडू लागले. अरुण येरझाऱ्या घालत होता. त्याच्या मनात केवढा कल्लोळ माजला असेल याची मला कल्पना होती. काही वेळानंतर अरुणवर काही वेळानंतर अरुण फोनवर बोलल्याचं मला ऐकू येत होतं. निश्चितच तो अमिताशी बोलत असणार. सकाळी अरुण मला म्हणाला, पुढल्या महिन्यात अमिता आणि जॉन भारतात येत आहेत. आपल्या जवळच्या नातेवाईकांसाठी आणि मित्रमंडळींसाठी परत एकदा त्यांचं लग्न करू. दुसऱ्या दिवशी लग्नाचं रिसेप्शन ठेवू. आपल्याला उसना उत्साह दाखवावाच लागेल. मी गप्प राहिले. मला चहा करण्याची सुद्धा इच्छा होत नव्हती. अरुणनीच सकाळी चहा केला. आपल्यासाठी आणि माझ्यासाठी नाश्ता बनवला. मग अरुणनीच धावपळ करून एक छोटा हॉल ठरवला. पन्नास माणसांसाठी लग्नाची तयारी केली. जुहूमधल्या एका मोठ्या हॉटेलात रिसेप्शन ठेवलं. शंभर पत्रिका छापल्या. जवळच्या नातेवाईकांना आणि मित्रमंडळींना पत्रिका आणि काहींना फोन करून आमंत्रण दिलं.
सगळ्यांनाच धक्का बसला. माझी आई, बहिणी, अरुणची बहीण, भाची, भाचा सगळे आश्चर्यचकित झाले. कोणाला काही अंदाजच नव्हता. अरुण गावी जाऊन देवांना आणि घरच्या माणसांना आमंत्रण देऊन आला. लग्नाच्या आधी दोन दिवस अमिता आणि जॉन आले. जॉन मला भेटायला आला. मला तो मुळीच आवडला नाही. वाढलेले केस, दाढी, ढगळ कपडे, तोंडात सतत इंग्लिशमध्ये शिव्या, भारताला कमी लेखणं. पण मी असहाय्य होते. माझ्या मुलीने त्याच्याशी लग्न केलं होतं. अरुणला पण तो आवडला नव्हता हे कळत होतं, पण अरुण तोंड मिटून गप्प होता. यावेळी माझी मुलगी मला अनोळखी वाटली. तिचं प्रेम आटून गेलं की काय अशी मला शंका आली. ती तिच्या बाबांना स्पष्टपणे म्हणाली, बाबा, आता मी फारशी भारतात येणार नाही हं. तुम्हा दोघांना वाटल्यास तुम्ही अमेरिकेत या. जॉन हा अमेरिकेतला मोठा पॉप सिंगर आहे. त्याच्या गाण्याचे त्याला खूप पैसे मिळतात. मी पण नोकरी सोडणार नाही. मला अमेरिकेत डॉलर्समध्ये पैसे मिळतात. त्यामुळे यापुढे माझ्यासाठी पैसे जमवू नका. आता दोघांनी आराम करा. व्यवसाय कोणाकडे तरी सोपवून मोकळे व्हा. तिचं हे बोलणं ऐकून तिचा बाबा गप्पच झाला. आमच्या समाधानासाठी अमिता आणि जॉन यांचं आमच्या पद्धतीने छोटंसं लग्न लावलं. दुसऱ्या दिवशी जुहूमधल्या मोठ्या हॉटेलमध्ये रिसेप्शन ठेवलं. माझ्या माहेरचे सर्वजण हजर होते. अरुणच्या घरची मंडळी पण उपस्थित होती. सर्वजण अभिनंदन करत होते, कौतुक करत होते. पण मला कळत होतं, काही काही लोकांच्या डोळ्यात कुचेष्टा होती, काहींच्या सहानुभूती. प्रत्येकाच्या डोळ्यात मी वाचत होते. एकुलती एक मुलगी आईवडिलांना न जुमानता निघाली असल्या धेंडाबरोबर लग्न करून. दोन दिवस मुंबईत राहून अमिता आणि जॉन अमेरिकेला निघाले. मला वाटलं होतं जाताना तरी अमिता माझ्या गळ्यात पडेल, मला मिठी मारून रडेल, बाबाला सावरेल. पण तसं काहीच झालं नाही. ती अतिशय आनंदात तिच्या जॉनबरोबर अमेरिकेला गेली. गाडीतून परत येताना अरुण गप्प गप्प होता. तो तसा मनस्वी, मनातला खळाळणारा समुद्र जाणवू न देणारा. मी मात्र सुन्न झाले होते. कशासाठी आणि कुणासाठी ही सगळी धडपड? घराचं दार उघडून आम्ही दोघं घरात आलो आणि अरुण ओक्साबोक्शी रडू लागला. आपली लेक आपल्याला परकी झाली ग. मुंबईत आली चार दिवस पण परक्यासारखं वावरली. जन्म दिला आपण, लहानाचं मोठं केलं आपण, शिक्षण दिलं, संस्कार दिले आणि त्या जॉन पुढे आपण तिला परके झालो.
मग मात्र मी पुढे झाले. त्याला जवळ घेत मी म्हणाले, खूप धडपडलास तू आमच्यासाठी. मुंबईत आलास तेव्हा तुझ्याकडे काही नव्हतं. आपलं लग्न झालं तेव्हा तू मामाकडे राहत होतास. मग छोटासा व्यवसाय सुरू करून यश मिळवलंस. मग अमिताचा जन्म झाल्यानंतर तू आणखी धडपडलास. स्वतःची जागा घेतलीस, ऑफिससाठी जागा घेतलीस, मग पुण्याला एक फ्लॅट घेतलास. घर, गाडी, फर्निचर सगळं झालं. पण हे कुणासाठी? माझ्यासाठी आणि त्यापेक्षाही लाडक्या लेकीसाठी. किती धडपड करशील रे? कुणाला त्याची काही किंमत तरी आहे का सांग? ती आपली लेक सांगून गेली, आता सगळं कमी करा. मग करा ना कमी सगळं. आपल्या दोघांसाठी कितीसं काही लागणार आहे सांग मला. तुमच्या गावात तुमच्या चुलत भावाबरोबर कोर्टात केस, दहा गुंठे जमिनीसाठी. दहा वर्ष झाली त्या केसला, अजून काही निकाल लागत नाही. कशाला हवी ती गावची जमीन? तुमचा चुलत भाऊ झाला तरी तो तुम्हा मांजरेकर कुटुंबापैकीच आहे ना? म्हणजे तुझे आणि त्याचे आजोबा एकच. मग मिळू दे ना त्या मांजरेकर कुटुंबातील माणसाला. दुसऱ्याने जमीन खाण्याऐवजी तुझ्या कुटुंबातल्या एकाला मिळाली तर ते नको का? घेऊन टाक ती केस मागे. सगळे मांजरेकर कुटुंब एकत्र होऊ दे. तुझ्या मित्राचा मुलगा तुझ्याबरोबर व्यवसायात आहे. गेली कित्येक वर्ष इमाने इतबारे काम करतोय. हळूहळू त्याच्या हातात सगळा धंदा दे. पुण्यात तुझ्या बहिणीचा मुलगा अश्विन आहे, त्याला जागा नाही आहे. त्याला म्हणावं आपल्या फ्लॅटमध्ये राहा. हळूहळू सगळं काही कमी करायला हवं रे. जिच्यासाठी राखून ठेवलं होतं तिला त्याची गरज नाही. मग ज्यांना गरज आहे त्यांना का देऊ नये? सांभाळ आता स्वतःला. आम्ही बायका रडत असलो ना तरी आतून खंबीर असतो. लहानपणापासून अनेक त्याग करायची सवय असते बायकांना. आपल्या आईवडिलांनी भावा बहिणींना सोडून आम्ही नवऱ्याच्या घरी जातो. आमचं नावसुद्धा विसरतो आम्ही. पण तुम्ही पुरुष बाहेरून कणखरपणा दाखवता, पण आतून मेणासारखे मऊ. आपली लेक आपल्याला टाटा करून गेली. तिच्या मनातही आलं नाही आपल्या आईवडिलांच्या मनाची काय अवस्था झाली असेल. नटसम्राट नाटकात गणपतराव बेलवलकर बोलून गेलेत, आपण उगाच समजतो आपण आई झालो, बाप झालो. खरं तर आपण कुणीच नसतो. अंतराळात फिरणारा एखादा आत्मा वासनेच्या जिन्यानं खाली उतरतो आणि आम्ही समजतो आई झालो, बाबा झालो. अरुण, आपली पोर आपल्यासाठी तीस वर्षापर्यंतच होती असं म्हणायचं आणि गप्प राहायचं. त्यापेक्षा तुझ्या ऑफिसमधला शरद सतत तुझी काळजी करतो. तुला किंवा मला बरं नसतं तर त्याचा जीव कासावीस होतो.
तो जवळचा नाही का? अरुण, पुरे झालं हे शहर. इथे धड श्वास घ्यायला मिळत नाही. पुरे झालं तुझं पैशासाठी धावणं. आता इथला पसारा कमी करून तुझ्या गावी जाऊ. जुनं घर आहे ना, ते नवीन बांधू. तुम्ही मांजरेकर एक व्हा. पुन्हा पूर्वीसारखे सण साजरे करूया. माझं बोलणं अरुणला पटलं असावं बहुतेक. डोळे पुसत मान हलवत होता. मी त्याला थोपटता थोपटता सनील सलील कुलकर्णी म्हणतो ते गाणं गुणगुणू लागले. सांगायचं आहे मला माझ्या सोनुल्या तुला, दमलेल्या बाबाची कहाणी तुला, तुझ्या जगातून बाबा हरवेल का ग, मोठेपणी बाबा तुला आठवेल का ग, ना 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 ना.